पहिल्या पहिल्या तोंडा.
माझी गोंगडी गोंगडीची मिरी, माझी गोंगडी गोंगडीची मिरी.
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 गाई गेल्या गेल्या यमुना तिरी, गाई गेल्या गेल्या यमुना तिरी.
गाई गेल्या गेल्या यमुना तिरी, गाई गेल्या गेल्या यमुना तिरी.
गाई गेल्या गेल्या यमुना तिरी, गाई गेल्या गेल्या यमुना तिरी.
गाई गेल्या गेल्या यमुना तिरी, गाई गेल्या गेल्या यमुना तिरी.
एक गाणं सर. गाई गेल्या गेल्या यमुना तिरी, गाई गेल्या गेल्या यमुना तिरी.
गाई गेल्या गेल्या यमुना तिरी, गाई गेल्या गेल्या यमुना तिरी.
कैल्याने पुरा गाणं.
सदन सोयराने ठेवला घोड्यावर बसला, सदन सोयराने ठेवला घोड्यावर बसला.
सदन सोयराची आवडी हरवितनाचे गोडी, सदन सोयराची आवडी हरवितनाचे गोडी.
सदन सोयराची आवडी हरितनाचे गोडी, सदन सोयराची आवडी हरितनाचे गोडी.
सदन सोयराची आवडी हरवितनाचे गोडी, सदन सोयराची आवडी हरवितनाचे गोडी.
सदन सोयराची आवडी हरितनाचे गोडी, सदन सोयराची आवडी हरितनाचे गोडी.
उघड गायक्या गायक्या गायना वाडा, उघड गायक्या गायक्या गायना वाडा.
उघड गायक्या गायक्या गायना वाडा, उघड गायक्या गायक्या गायना वाडा.
उघड गायक्या गायक्या गायना वाडा, उघड गायक्या गायक्या गायना वाडा.
उघड गायक्या गायक्या गायना वाडा, उघड गाय.